रामनवमीच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर जिल्ह्यातील नेवासामध्ये भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी रामभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रामनवमी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नेवासा येथील श्रीराम राज्य उत्सव समितीच्या वतीनं भव्य दिव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेचे चौका चौकात तोफांच्या सलामीनं स्वागत करण्यात आलं. महंत बालयोगी ऋषीनाथ महाराज, बालब्रह्मचारी विश्वनाथ महाराज यांच्या हस्ते रामचंद्राच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. तर फुलांनी सजवलेल्या रथात सीतामाई, लक्ष्मण आणि हनुमान असा राम दरबाराचा देखावा दर्शनासाठी ठेवण्यात आला होता. तर रथावरील विद्युत रोषणाई लक्षवेधक आणि सर्वांचं आकर्षण ठरले. संत ज्ञानेश्वर महाराज यांनी चालवलेली भिंत, पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रतिकृती, महाकाल अघोरी देखावा हे देखील यात प्रमुख आकर्षण ठरले. प्रभू श्रीराम गीतावर रामभक्तांनी ठेका धरला होता. यावेळी मिरवणुकीत सहभागी झालेल्या हजारो रामभक्तांना संजय सुखदान यांच्यातर्फे सरबत वाटप करण्यात आलं. नेवासामधील मळगंगा देवीपासून सुरू झालेल्या शोभायात्रेचे जुन्या पेठेतील श्रीराम मंदिरात शांततेत सांगता करण्यात आली. तर यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. प्रतिनिधी Dnyanesh Sinnarkar, news today twenty four, Nevasa, Ahmednagar.